Relativity the special and the general theory आणि Albert Einstein. लेखक Deepa Deshmukh. आवाज Sachin Suresh. न्यूटन नंतर आपल्या वैज्ञानिक सिद्धान्तांनी दुसऱ्या कोणी जग प्रचंड गाजवलं आणि हादरवलं असेल तर ते Albert Einstein या शास्त्रज्ञानं. तीनशे वर्षांचा न्यूटन या नावाचा दबदबा आईन्स्टाईनच्या येण्यानं कमी झाला. एखादी गोष्ट तुम्हाला सोपेपणानं सांगता येत नसेल तर त्याचा अर्थ ती तुम्हाला समजलेली नाही असं आईन्स्टाईन म्हणायचा. आईन्स्टाईन हा अत्यंत बुद्धिमान शास्त्रज्ञ तर होताच, पण तो स्वातंत्र्य, न्याय आणि समता मानणारा एक पुरोगामी विचारवंतही होता. आपल्या मूल्याबाबत त्यानं उभ्या आयुष्यात कधीही तडजोड केली नाही. तो जिवंत असताना त्याचे शोध खूप कमी लोकांना समजले, पण आज विज्ञानात आईन्स्टाईनचा सापेक्षतावाद ओलांडून पुढेच जाता येत नाही. विश्वाची रचना, निर्मिती आणि विश्वाचा शेवट कसा होईल या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं आईन्स्टाईनच्या सापेक्षतावादाच्या थिअरीज शिवाय अशक्यच आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली टाईम मॅगझिननं तर त्याला या शतकातला सर्वश्रेष्ठ माणूस म्हणून गौरवलं. एवढंच काय तर बऱ्याच इतिहासकारांनी त्याला गेल्या हजार वर्षातला सर्वात ग्रेट माणूस म्हणून उल्लेखलं. आईन्स्टाईननं लिहिलेला Relativity the special and the general theory हा ग्रंथ एकोणीसशे सोळा साली प्रसिद्ध झाला. या ग्रंथात सापेक्षतावादावरचं विवेचन आहे. आईन्स्टाईनच्या जगभर गाजलेल्या रिलेटिव्हिटीमध्ये काय होतं? क्लासिकल मेकॅनिक्सप्रमाणे स्पेस आणि टाईम हे ॲब्सोल्यूट होते, म्हणजे ते सगळ्यांसाठी सारखेच होते. म्हणजे कुणीही स्थिर असेल किंवा कुठल्याही वेगानं कुठल्याही दिशेनं प्रवास करत असेल तरीही त्याच्यासाठी अंतर, उदाहरणार्थ एक फूट, आणि वेळ, उदाहरणार्थ एक तास, हे बदलत नव्हते. म्हणजेच फुटपट्टी आणि घड्याळ हे वैश्विक होते. त्यांनी मोजलेली अंतरं आणि वेळ हे न बदलणारे म्हणजेच ॲब्सोल्यूट होते. पण वेग मात्र सापेक्ष म्हणजेच रिलेटिव्ह होता आणि तो निरीक्षकाच्या वेगाप्रमाणे बदलत होता. उदाहरणार्थ, आपण स्थिर असताना जर आपल्याकडे एक आगगाडी चाळीस किलोमीटर वेगाने येत असेल तर आपल्याला आगगाडीचा वेग चाळीस किलोमीटर एवढाच जाणवेल. पण
Sample complete. Ready to continue?